तालुक्याचे माजी मंडल अध्यक्ष, तालुका अध्यक्ष प्राध्यापक निकम सर यांना विनंती करतो की ते आपलं मनोगत व्यक्त करतील.
रामकृष्ण हरी मंडळी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आज पंढरपूर वारीचं हे 5वं वर्ष आणि आजच्या या वारीच्या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या चाळीसगाव तालुक्याचे वारकरी पुत्र लोकप्रिय आमदार आदरणीय मंगेश दादा, जिल्हा बँकेचे चेअरमन आमचे मोठे बंधू आदरणीय संजू नाना आणि व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर आणि व्यासपीठासमोरील सर्व वारकरी बंधू भगिनींनो, असं म्हटलं जातं, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आदरणीय नाना आणि मावशी यांच्या पोटी जन्माला आलेलं हे अपत्य म्हणजे आदरणीय दादा. एक वारकऱ्याच्या कुटुंबामध्ये वारकरी पुत्र जन्माला यावा आणि ज्याने या तिन्ही लोकी आपला झेंडा त्या ठिकाणी लावावा असं महान व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय मंगेश दादा. सतत 5 वर्षापासून ही वारी अखंडपणे सुरू आहे आणि जनतेचा ओघ त्या ठिकाणी वाढतोय. दादा, यावर्षी अजून अनेक भाविक आपले राहून गेले, त्यांची इच्छा अपूर्ण राहिली. पुढच्या वर्षी आपण 2 गाड्या एक्स्ट्रा वाढवून घेऊ. या वारकरी मंडळीने दादा आपल्याला इतका आशीर्वाद दिला, इतका आशीर्वाद दिला, 86,000चा लीड आपल्याला या वारकऱ्यांच्या आशीर्वादामुळे मिळाला. दादा, आपल्याला काही कमी पडणार नाही, कारण आपल्याजवळ देण्याची वृत्ती आहे. आपण दानशूर आहात, कारण आपल्याला परिस्थितीची जाणीव आहे. अतिशय गरिबीच्या अवस्थेमध्ये, गरिबी कुटुंबामध्ये दादांचा जन्म झाला, परंतु नानांनी ज्या पद्धतीने आपल्या परिस्थितीनुसार वारकरी बांधवांना पंढरपूरला नेलं, ती परंपरा दादांनी सुरू केली. दादांना खंबीर साथ प्रतिभाताईंची आहे आणि म्हणून या दोघं माऊलींसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. दादा, आपले भाविक भक्त या ठिकाणी म्हणतात की आदरणीय साहेबराव घोडे सरांनी 3 टर्म आमदारकी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने लोकांची सेवा केली, परंतु मंगेश दादाच्या बाबतीत तर लोक असं म्हणतात की जोपर्यंत रिझर्वेशन लागत नाही तोपर्यंत दादा आमदार राहणार आहेत. याला कारण आहे दादा, कारण आप वारकरी बांधवांसाठी, भगिनींसाठी अतिशय पवित्र कार्य करतायत. पंढरीच्या विठुरायाचं दर्शन त्या ठिकाणी घडवतात.
आपल्या तरुण विद्यार्थ्यांना, मित्रांना त्या ठिकाणी तुम्ही रायगडची वारी करतात. अशा सेविका असतील, अंगणवाडी ताई असतील, यांच्यासाठी आपण भाऊ म्हणून धावून जात आहेत. अनेक आमदार खासदार आम्ही पाहिलेत दादा, आमच्या गाव शिवचे पण होते, पण लबाड होते सगळे. त्यांना त्यांची जागा जनतेने दाखवलेली आहे. असो, मी आपणा सर्वांना या वारीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. सुखाची, समाधानाची अशी ही वारी या ठिकाणी घडो. वारीला जाणाऱ्या सर्वांना मी हात जोडून विनंती करतो की माझ्यासारखी तुळशी माळ आपण गळ्यात घालावी ही नम्र विनंती करतो. थांबतो, धन्यवाद.
यानंतर मी विनंती करतो भारतीय जनता पक्ष.